शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावात अन्नातून विषबाधा झाल्याची मोठी घटना समोर आली आहे. यात्रेतील महाप्रसाद खाल्ल्यानं 1000पेक्षा जास्तहून अधिक जणांना विषबाधा झाली आहे, तर 400 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिरोळ तालुक्यात असलेल्या शिवनाकवाडी या गावात महाप्रसादामधील खीर खाल्ल्यानं जवळपास 1000पेक्षा जास्त जणांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विषबाधा झालेल्या नागरिकांना इचलकरंजीतील व शिरोळमधील रुग्णालयात दाखल करण्यात आले. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावचं ग्रामदैवत कल्याणताई माता देवीची सोमवारी यात्रा होती. या यात्रेसाठी महाप्रसाद बनवला होता. या महाप्रसादाच्या खिरीतून भाविकांना विषबाधा झाली. विषबाधा झालेल्या 400 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर 1000हून अधिक जणांची तपासणी करून प्राथमिक उपचार देण्यात आले असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी दिली आहे. 500हून अधिक आरोग्य कर्मचाऱ्यांनी शिवनाकवाडी गावात घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं. त्यामुळे परिस्थिती बुधवार दुपारपासून आटोक्यात आली असल्याचं डॉक्टर खटावकर यांनी सांगितलं. शिवनाकवाडी गावचं ग्रामदैवत कल्याणताई देवीच्या यात्रेसाठी शिवनाकवाडी, शरदवाड यासह जिल्ह्यातून भाविक गावात दाखल झाले होते. मंगळवारी मध्यरात्रीपासून गावातील अनेक नागरिकांना उलट्या जुलाबाचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला नागरिकांनी गावातील खाजगी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेतले. बुधवारी पहाटेपर्यंत गावातील 300हून अधिक नागरिकांना विषबाधा झाल्याचं स्पष्ट झालं आणि जिल्हा आरोग्य यंत्रणा खळबळून जागी झाली. गावात यात्रेच्या निमित्तानं विविध खाद्यपदार्थ आणि पाण्यातून विषबाधा झाल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन विभागानं घटनास्थळी दाखल होऊन खाद्यपदार्थांचे नमुने तपासण्यासाठी घेतलेत. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ माजली असून आरोग्य यंत्रणा तातडीनं कामाला लागली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य विभागाला सतर्क सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. सध्या सुमारे 50 जणांवर शिरोळ येथील रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. शिवनाकवाडी येथे मंगळवारी जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. येथे प्रसाद म्हणून खीर दिली जात होती. बुधवारी सकाळपासून लोकांना जुलाब, चक्कर येणे, ताप येणे अशा तक्रारी सुरू झाल्यात. मिळालेल्या माहितीनुसार जत्रेत खीर खाल्ल्याचा बहुतांश लोकांचा दावा आहे. मात्र जत्रेत इतरही अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल होते. जत्रेतून गोळा करण्यात आलेल्या सर्व खाद्यपदार्थांचे नमुने फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. ही खीर खरोखरच विषारी होती की नाही याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.